हॅलो ताई, तुझं नाव काय?
Madhuri Sita.
आज Mother's Day आहे, काय सांगशील मम्मीविषयी?
माझ्या आईचं नाव आहे पुष्पा सीता आणि ते माझे वडील आहेत प्रभाकर सीता. ही माझी सिस्टर. सो माझी आई चांगलं कुक करते and she is like now म्हणजे करंटली आपल्याला जनरेशन गॅप असते ना, शी मला खूप समजून घेते. म्हणजे जी कसं की आपल्याला काही विषयी असं वाटतं ना की काही मत विचारायचं, ती खूप चांगलं समजून घेऊन मला सांगते, ओके असं करायचं असतं, तसं नाही. तो मला एवढं फ्रीडम पण देते आणि कुकिंग पण चांगलं करते आणि चांगलं सवयी शिकवते. So I love her.
काही लहानपणीच्या आठवणी सांगशील का?
लहानपणी शी मला ती स्वतःहून मला शिकवायची. ती खूप शिकवायची मला, ओके शिस्तीत राहा, हे कर, हे अभ्यास करायचं तुला, टायमेवर मी अभ्यास करायचा, मला टेस्टमध्ये एवढं मार्क मिळवायचे. ती मदत करायची मला की हा हे सगळं शिकवायचं. लहानपणीतले धडे अँड then पाठांतर काहीतरी असेल ना.
कधी मार खाल्लाय आईचा?
हो, <laughs> खाल्ले मी खूप मार.
आणखीन काही आठवणी, म्हणजे असा प्रसंग एखादा तुला आठवतोय आज पण आई सोबतचा, म्हणजे आनंदाचा म्हण, काही म्हण.
आनंदाचं मन. ओके, तिला ट्रिपवर जायचं होतं, तो आम्ही तिला गोव्याला घेऊन गेलो. That is was a nice experience. ते मोठं ट्रिप केलं आम्ही, गोवा, गोकर्ण, उडुपी.
दीदी, तुझं नाव सांग आणि आईविषयी काय वाटतं?
हां, माझं नाव कोमल सीता. म्हणजे मम्मी कधी कशाला पण नको म्हणली नाही. म्हणजे जे काही पण करायचं असेल तर हां कर, तुला म्हणजे चांगलं असेल तर हां कर म्हणून बिनधास्त म्हणजे मोटिवेशन द्यायची. कशाला पण नाही करायचं नाही असं काहीच नाही. सगळ्याला बिनधास्त. आणि म्हणजे कधी तर आपण डिमोटिवेट झालं तर मोटिवेट करतात मम्मी पप्पा दोघं जण पण.
तू काय म्हणते, आई म्हणते, काय म्हणते, मम्मी म्हणते?
मम्मीच म्हणते.
काय सांगशील आज Mother's Day, आज व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगशील मम्मीला? मम्मी समोर आहे.
मम्मीला म्हणजे अशी इच्छा आहे की मम्मी एव्हरी टाइम
सोबत.
हा सोबत राहावी आणि असंच राहावी काय पण.
हे जे आता सांगितले ते तुमच्या भाषेत सांग.
మమ్మీ ఎప్పుడు అంటే నవ్వకుండా ఉండాలా అని, మళ్ళా మంచిగా ఉండాలా అని, నాతోంటే ఉండాలా అని ఇట్లా ఉన్నది.
काकू, तुम्हाला काय वाटतं? मुली आहेत आता, तुम्ही दोन मुलींची आई आहेत, तुम्हाला काय वाटतं एक आई म्हणून?
दोन्ही आनंदाच राहायचं सगळ्यांनी कुटुंब, तेच आनंद मला.
तुमच्या काही आठवणी आईसोबतच्या?
आई चांगलं शिकले, चांगला स्वभाव, चांगलं राहायचं सासवडीचं घरात म्हणून असं म्हणले.
Thank.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
सोलापुर के इतिहास में पहली बार छोटे फंक्शन के लिए हॉल रेंट होगा 0 रुपए. स्पाइस एंड आइस इवेंट्स की सुपर सेवर ऑफर. कोई भी छोटे फंक्शन के लिए आज ही संपर्क करें स्पाइस एंड आइस इवेंट्स.